नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला पाहिजे आहे दोन पानांची मेथीची भाजी. ती असते वाळूमध्ये आणि दोन पानं असतानाच ही भाजी उपटतात आणि त्यापासून आपल्याला रेसिपी बनवायची आहे. खारी भाजी समुद्रकिनाऱ्याच्या बाजूला उगवणारी, त्यामुळे वाळूमध्ये उगवते ही भाजी आणि दोन पानं असताना काढून घेतात. आता आपल्याला ती कशी करायची आहे, निवडायची कशी ते सुद्धा दाखवणार आहे. छान रेसिपी होते, वेगळा पदार्थ. रोजचीच मेथीची भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर ही खारी मेथी नक्की करून पहा. आता एक जुडी असती ती तशीच घ्यायची आहे आणि त्याची मुळं काढून टाकायची आहे आणि बाकीचं वरचं असतं ते आपल्याला सुरीने कापून दोन भाग करायचे आहेत. फक्त मुळं आपल्याला घ्यायची नाही, बाकीचं संपूर्ण भाग घ्यायचा आहे आणि कापायचं आहे मधोमध. असे सगळे आपण कापून घेतल्यानंतर पुढची कृती करायची आहे. मैत्रिणींनो, ही वाळूमध्ये भाजी असते म्हणून ह्याच्यामध्ये खूप सारी वाळू असते, त्यामुळे व्यवस्थितच धुवायला लागते आणि छान 4-5 पाण्याने धुवून खळबळून वाळू काढून टाकायला लागते. आपली कापून झालेली आहे आणि मुळंसुद्धा बाजूला काढून ठेवलेली आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे 2-3 कांदे, हिरवी मिरची 2-4, एक बटाटा आणि लसणाच्या पाकळ्या. बटाटा सोलून घ्यायचा आहे आणि त्याचे काप करायचे आहे. काप कसे करायचे? बारीक बारीक करायचे म्हणजे पटकन शिजले जातात. बटाटा अगोदर शिजून घ्यायचा त्याच्यामध्ये आणि नंतर भाजी टाकायची आहे. बटाटा कापल्यानंतर पाण्यामध्ये घालून ठेवायचा, नाहीतर त्याचा काळपट रंग येतो. आता आपण बटाटा कापल्यानंतर पाण्यामध्ये ठेवून देऊ आणि बाकीचं साहित्य कापून घेऊ. झटपट होणारी रेसिपी आहे, काहीही वेळ न लागता आपल्याला भारीच लागणारी चवीला खारी मेथी. आता बटाटा पाण्यात घालून ठेवलेला आहे, तोपर्यंत आपण कांदे कापून घ्यायचे आहे.
2-3 कांदे आहे छोटे, जास्त मोठे नाही म्हणून 3 घेतलेले आहे. तुमच्याकडे जर मोठे कांदे असतील तर 2 पुरेसे आहे. ते सुद्धा साल काढून बारीक कापून घ्यायचे आहेत. त्याची चव अप्रतिम लागते भाजीमध्ये. 2 पानाची भाजी, खारी मेथी म्हणतात त्याला, कारण ती समुद्राच्या वाळूमध्ये तयार केली जाते, उगवली जाते आणि 2 पानं असतानाच उपटून घेतली जाते. त्यामुळे त्याची मुळं घ्यायची नाही आपल्याला, मुळं थोडी कडू लागतात. आता मिरच्यासुद्धा अशा बारीक कापून घ्यायच्या आहे आणि लसूण ठेचून घ्यायचा आहे. लसूण सोललेला नाही आहे, गावरान लसूण आहे, पातळ सालीचा. त्याची साल न काढता ठेचून घ्यायचं आहे. आता एक भांडं ठेवायचं आहे गॅसवरती आणि तेल घालून घ्यायचं आहे गरम व्हायला ठेवून. 2 चमचे तेल घातलेलं आहे आणि फक्त आपल्याला त्याच्यामध्ये जिरं घालून घ्यायचं आहे आणि आपल्या ठेचलेला लसूण तो सुद्धा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. मिरची घालायची आहे तेलात चटकला होण्यासाठी, म्हणजे तिखट लागत नाही. लहान मुलांना सुद्धा ही मिरची तिखट लागणार नाही म्हणून तेलामध्ये परतून घ्यायची. मिरची घातल्यानंतर कांदाही घालून घेतलेला आहे, तो सुद्धा परतून घ्यायचा आहे. लाल होईस्तोपर्यंत परतायचा आहे. त्याच्यासाठी आपल्याला घालायचं आहे मीठ, म्हणजे पटकन परतला जातो. जास्त घालायचं नाही, फक्त आपल्याला कांदा परताय तोपर्यंत घालायचा आहे. झटपट होणारी रेसिपी, तोंडाला नक्कीच चव देणारी आणि वेगळा प्रकार आहे. कधी तुम्ही पाहिले का 2 पानाची रेसिपी मेथीची? नसली पाहिली तर व्हिडिओ संपूर्ण पहा. भाकरीसोबत खाऊ शकता, चपातीसोबतही खाऊ शकता. आता आपलं कांदा झालेला आहे लाल, बटाटे घालून घेऊ. बटाटे पाण्यामध्ये ठेवले होते म्हणून काळे पडले नाही, पहा पांढरे शुभ्र आहेत. आता तेलात घालून घ्यायचे आहे आणि वाफेवर शिजवायचं आहे. पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आपल्याला. त्याकरता बटाटा तेलात परतून झाल्यानंतर थोडं झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि वाफेवरती पटकन शिजला जातो बटाटा.
बटाट्याला अजिबात वेळ लागत नाही शिजायला, 1-2 वाफेमध्ये पटकन शिजला जातो. आता आपला बटाटासुद्धा शिजलाय पहा. आपण आता भाजी घालून घेऊ. त्याच्यामध्ये स्वच्छ पाण्याने 2-4 पाण्याने धुवून घेतली. त्याच्यामध्ये वाळू असते, जर तुम्ही व्यवस्थित धुतली नाही आणि गाळून घेतली नाही चाळणीमध्ये तर थोडी वाळू त्याच्यामध्ये कचकच लागते, म्हणून ह्या भाजीला धुवायला व्यवस्थितच लागतं. वाळू सगळी काढून टाकायला लागते, चाळणीमधून घेऊन धुवायची असते, म्हणजे वाळू आपोआप खाली पडली जाते आणि स्वच्छ आपल्याला भाजी मिळते. भाजी घालून घेतल्यानंतर वरखाली करायचं आहे. बटाटा, कांदा, हिरवी मिरची, लसूण, जिरं हे सगळं छान त्याला लागलं जातं आणि भाजीची चव वाढवली जाते. आता भाजी आपली होत आलेली आहे, म्हणजे फक्त आता भाजी शिजायची आहे. ह्या भाजीला वेळ नाही लागत शिजायला, फक्त बटाटा शिजला काही वाफेवरती भाजी होऊन जाते पटकन, कारण कोवळी लसलसीत भाजी आहे. हे पहा, आपली भाजी आळली आहे आणि कमी झालेली आहे आणि कलरही बदललेला आहे. पहा मैत्रिणी, तुम्हाला जर ही भाजी खारी मेथी आवडत असली तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. खरंच अगदी भारी भाजी होते दोन पानाच्या मेथीची मुळ्यावाली, नक्कीच करून पहा. आता बटाटा आपला शिजलाच आहे, तरीसुद्धा तुम्हाला दाखवते. पहा किती मऊसूद झालेला आहे. आणि ह्या मेथीच्या भाजीमध्ये बटाटा घातला तर चव अप्रतिमच येते. ही भाजी भाकरीबरोबर खाऊ शकता, तोंडी लावायलाही घेऊ शकता किंवा तुम्ही कुठे बाहेर जात असला तरीसुद्धा ही भाजी घेऊन जाऊ शकता. एवढी भन्नाट भाजी लागते आपल्या चपातीबरोबर भाकरीबरोबर अप्रतिमच लागते. नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला हवं तर आता वरून शेंगदाण्याचा कूट घालू शकता किंवा खोबरं, ओलं खोबरं घालू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. दोन्हीही त्याच्यामध्ये तेवढंच भारी लागतं आणि घातलं नाही तरीसुद्धा चालतं. बटाटा कांद्यामध्ये पण छानच लागते.
बाय मैत्रिणींनो, भेटूया आपण अशाच नवनवीन रेसिपीपर्यंत. तोपर्यंत आता वाढून घेतलेली आहे. तुम्हीसुद्धा ही रेसिपी करून पहा, टेस्ट करून पहा, भारीच लागणार आणि एक कमेंट जरूर कळवा. आपलं घरचंच चॅनल आहे, तुम्ही कुठून पाहता, आवडतात का माझ्या रेसिपी हे नक्की कळवा आणि व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. बाय मैत्रिणींनो, भेटूया.